नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो तुमच्या माझ्या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे मुप महाराष्ट्र, म्हणजेच मुक्काम पोस्ट महाराष्ट्र. तर मित्रांनो, फायनली आफ्टर लॉंग टाईम, म्हणजे मला असं वाटतं मी 1 ते 1.5 वर्ष झालं असेल मी गावाला गेलो नाही आहे. आणि या कालावधीमध्ये माझं जो ऑफिस आणि माझं जो जो जॉबचा माझा कालखंड होता, त्यातून थोडीशी एक हप्त्याची सुट्टी काढून जस्ट आपण चाललो आहे गुढीपाडव्याला. सो गुढीपाडव्याला जात आहे आणि गुढीपाडवाला हा आमच्या गावाचा म्हणजे मुक्काम पोस्ट असुर्डे या गावचा निर्मवाडीचा मोठा सण उत्सव असतो. सो त्या सणा उत्सवासाठी आपण चाललो आहे आपल्या गावाला. सो आता आपण आलो आहे माझ्या बहिणीकडे आणि बहिणीकडनं आपण आता थोड्याच वेळात म्हणजे अगदी 10 एक मिनिटात आपण निघतोय आपल्या गावच्या मार्गाला. सो प्रवास गमतीदार, मजेदार, थोडासा ॲडव्हेंचरस, कारण की आपले जे गावचे रस्ते आहेत, मी 2-3 ब्लॉग वगैरे बघितलेत बरेच जणांचे, बरेच ब्लॉगर आहेत, मराठी ब्लॉगर आहेत, त्यांचे मी ब्लॉग वगैरे बघतो. त्याच्यामुळे मला बऱ्याच माहिती समजते की कुठे रस्ता खराब आहे, कुठे चांगला आहे किंवा कुठे काय अडथळे येऊ शकतात. सो त्याच्यावरून आपल्याला एक निष्कर्ष काढता येतो की आपल्याला किती टायमिंगप्रमाणे आपला जो रस्ता आहे कॅचअप करता आलं पाहिजे. सो असा काहीसा पार्ट आपल्या या व्हिडिओमार्फत, या ब्लॉगमार्फत ठरणार आहे.
बहिणीच्या घरातून सकाळी 4:30च्या दरम्यान निघाल्याच्या नंतर 5 ते 5:15च्या दरम्यानचा जो टायमिंग होता त्या टायमिंगला आपण पोहोचलो आहे फाउंटेन हॉटेलला. आणि फाउंटेन हॉटेलवरून आपण ठाणे मार्गे आपला जो कोकण रस्ता आहे पनवेल मार्गे त्या रस्त्याला आपण पुढे गाठणार. सो असा काहीसा आपला मेन प्रवास आहे. ठाणे मार्गे आपण जाणार आहे पनवेलला आणि पनवेल मार्गे आपण आपला जो कोकणचा रस्ता आहे मुंबई गोवा महामार्ग त्या रस्त्याला आपण पुढे गो थ्रू होणार.
तर मित्रांनो, लगभग 6:30 6:45चा टायमिंग झाला होता आणि आपण ऑलमोस्ट पोहोचलो होतो पनवेलपर्यंत. आणि पनवेलचा पुढचा जो प्रवास आहे हा थोडासा खडतर झाला, कारण की रस्ते अधूनमधून खराब आहे. सो तो एक आहे पॉइंट, त्याच्यामुळे थोडासा तो रस्ता खराब झाला, परंतु आपण अजूनपर्यंत पोहोचलो आहे पनवेलपर्यंत. सो पुढचा प्रवास बघूया कसा होतो.
या रस्त्याला फायनल लागलोय. 5 एक मिनिटाचा ब्रेक घेतला होता. 5 मिनिटाचा ब्रेक, 5 ते 10 मिनिटाचा ब्रेक घेऊन आपण आपल्या ज्या मुंबई गोवा महामार्ग आहे त्या महामार्गावर आपण आता दोन एकच मिनिटात लागणार आहे.
तर मित्रांनो, मुंबईच्या गर्दीपासून थोडंसं लांब होऊन आजूबाजूला झाडे झुडपे आणि आपण मधला आपला जो रस्ता आहे मुंबई गोवा महामार्ग चाललाय, थोडासा खडतर आहे, ॲडव्हेंचरस आहे, परंतु हे जे आहे हे अनुभवणं हे जबरदस्त असं आहे. So thanks lot, thanks God, thanks lot. तर मित्रांनो, रिफिलिंगसाठी आपण गाडी लावली. रिफिलिंगसाठी जस्ट आपण गाडी रिफिल करतोय आणि जस्ट आपला जो पुढचा प्रवास आहे तो आपण आता जस्ट पुढे कंटिन्यू करतोय.
आणि आपण पोचलो आहे मानगावला. मानगाव रेल्वे स्टेशन इथून जस्ट काहीच मिनिटाच्या अंतरावर आहे आणि आपण आता मानगावमध्ये दाखल होतो.
अरे वा,
साडी घातली.
साडी.
मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो आहे महाडला आणि महाडला पोहोचल्याच्या नंतर माझ्या डाव्याच बाजूला जस्ट पुढे आल्यावर थोडंसं गांधारपाले लेणी आपल्याला दिसतात. तर इकडच्या ग्रामस्थांनी जबरदस्त असं पर्यटन स्थळ या क्षेत्राला, या ठिकाणाला बनवलं आहे. गांधारपाले लेणी तुम्ही ते बघू शकता आणि इकडे ग्रामस्थ मंडळी आहेत, ते या गांधारपाले लेण्यांची माहिती देताना आपल्याला दिसतात.
मेन पोलादपूर आहे ते पुढं.
मुंबईचा नाही ना?
नाही.
10:15च्या टायमिंगला आपण पोहोचलो आहे पोलादपूरला आणि पोलादपूरला थोडंसं जस्ट पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला लागतो कशेडी घाट. मग मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा कशेडी घाटचा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा पूर्ण बघायला भेटणार नाही because of नवीन जो रस्ता आहे, डोंगराच्या आतून जो रस्ता गेलेला आहे, सो तो रस्ता, त्या रस्त्यावर जो आता म्हणजे एक वर्षभराच्या कालावधीमध्ये किंवा गणपतीमध्ये हा चालू होऊ शकतो. सो तुम्हाला हा जो आहे हा तुम्हाला जो पार्ट आहे हा बघायला भेटणार, बघायला भेटेल, पण रायडिंगसाठी जर कोणाला वगैरे त्याला आवड असेल तर तोच करू शकतो. बट हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण एक शॉर्ट रेंजमध्ये आपण त्याला दाखवायचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ आपला जो व्हिडिओ असणार हा एक सेकंड ब्लॉग म्हणून त्याला आपण टाकूया, कशेडी घाट दर्शन म्हणून. सो बाकी तर पुढचा जो प्रवास आहे तो आपल्याला जस्ट आता कंटिन्यू करूया आणि असंच आपण जस्ट पुढे पोहोचाल पोहोचाल आपली खेड, नंतर chiplun, नंतर आपण सावर्डा, नंतर आपण आपल्या गावाला पोहोचणार आहोत.
ऑलराईट, तर मित्रांनो, ऑलमोस्ट आता आपण खेडच्या आसपास आहे. 10:30चा टायमिंग आहे. 10:30च्या टायमिंगला आपण खेडला पोहोचलो. सकाळी आपण निघालो होतो लगभग 4:30च्या दरम्यान आणि 10:30 आता वाजले. सो 4:30, 5:30, 6:30, 7:30, 8:30, 9:30, 10:30. सो 6 तासाचा प्रवासात आपण पोहोचलो आहे खेडला. दोन ठिकाणी ब्रेक घेतला, अर्धा पाऊण अर्धा एक तासाचा दोन ठिकाणी ब्रेक घेतला. सो ब्रेक घेऊन आता आपण जस्ट निघालो आहे आता आपण एक छोटासा ब्रेक घेतो लंचचा, म्हणजे 10:30 वाजले, तर काहीतरी आपण छोटासा म्हणजे एक थाली भात वगैरे काहीतरी असं घेऊया, राईस वगैरे. आणि त्याच्यानंतर आपण अर्धा तासाचं म्हणजे आता 11 वाजता आपण थोड्याच वेळात निघू आणि 11 सव्वा अकराच्या दरम्यान 12 12:30 1 वाजणार घरी पोचायला. सो असा काहीसा आहे. ठीक आहे, भेटूया.
तर मित्रांनो, जेवण झाल्याच्या नंतर थोडाच अंतराचा कालावधी गेल्यानंतर लगभग 12:30च्या दरम्यान आपण पोहोचलो आहे chiplunला. chiplun Bahadur Shaikh नाक्याला आपण पोहोचलो आणि तिथून पुढचा जो आमचा जो घरचा प्रवास आहे हा लगभग सावर्डे 18 किलोमीटरचं अंतर आहे. त्याच्यानंतर पुढे 18 प्लस 10 किलोमीटर पुढे अंतर प्रकारे आपण पोहोचतो आपल्या गावाला. सो आपला गावचा हा जो प्रवास होता हा सकाळी आपण 4:30च्या दरम्यान निघालो. 4:30च्या दरम्यान निघाल्याच्या नंतर 2 ते 3 ठिकाणी आपण ब्रेक घेतल्याच्या नंतर 1 ते 1:30च्या दरम्यान आपण पोहोचलो आहे आपल्या गावाला. सो असं काहीसं आपलं मुक्काम पोस्ट असोले, तालुका chiplun, जिल्हा ratnagiri असलेलं निर्मळवाडी येथील आपलं हे गाव. सो आपण गावाला पोहोचलेलो आहे आणि गावाला पोहोचल्याच्या नंतर वर्षभर 1.5 वर्षाच्या नंतर कालावधी गेल्याच्या नंतर मुंबईवरून गावाला येण्याची सुख असतं. हे निसर्गप्रेमी किंवा कोकणकरांनाच माहिती असतं. मुंबईच्या धगधगीत, मुंबईच्या गर्दीमध्ये, गर्दीपासून थोडंसं लांब एक ते हा एक दिवसाचा ब्रेक घेऊन आपण गावाला मुंबईपासून हा एक दिवसाचा ब्रेक घेऊन आपण गावाला जातो आणि गावाला ते जे आहे ते अनुभवतो. तर जो परतीचा प्रवास असतो तो थोडासा दुःखद असतो, कारण की गावाला जाणं आणि तिथून परत ते मुंबईला येणं एक मनामध्ये खंत निर्माण होते की आपण परत जाऊया का मुंबईला, कारण की आपल्या घरात आपण येतो आणि सकाळचा प्रवास करून परत येतो आणि परत त्याच्यानंतर आपण मुंबईला जातो. तर मुंबईला जाण्याचं मन नाही करत, गावाला राहावंसं वाटतं, परंतु नोकरी आणि धंदा पाणी यासाठी आपल्याला मुंबईला जावं लागतं. आपला घर सोडून थोडंसं लांब आपल्याला जावं लागतं. असा काहीसा प्रवास असतो मित्रांनो. तर हा माझा ब्लॉग, हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. पुढे व्हिडिओ शेअर करा. तुमचे पुढे व्हिडिओ शेअर केल्याने आपले सबस्क्रायबर देखील वाढतील, आपले फॉलोअर्स देखील वाढतील. सो आणि मला सपोर्टही भेटेल. सो असा काहीसा आपला हा ब्लॉग आहे. इथेच एंड करतो. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.